नमस्कार, मी स्वप्नील चौले, कोल्हापूर जिल्ह्यातील खेबोडे आमचं गाव आहे. मी केवा डिस्ट्रीब्युटर आहे आणि एक महिन्यापूर्वी जे आमच्या पेशंट आहेत रेखा पाटील यांना मी आर्थो ज्यूस आणि आर्थो टॅप ही दिली होती. त्यांचं काय प्रॉब्लेम होती हे सांगतील, ऐका.
माझं पाऊल दुखत होतं, कंबर दुखत होती, ते माझं कमी आलेलं आहे.
पाऊल पाऊल दुखत होतं म्हणजे नेमकं काय होत होतं?
ह्या औषध.
चालता येत
चाला येत नव्हतं, बसा येत नव्हतं.
ओके.
ते मला कमी आले.
आता हे औषध घेतल्यापासून तुम्हाला काय फरक पडला?
चाला येतंय, फिरा येतंय.
ओके ओके, ठीक आहे. म्हणजे आता पहिला जो त्रास होत होता तो होत नाही?
नाही नाही.
ओके ओके ओके, ठीक आहे. सर, तुम्ही आता जे हातात दाखवताय हे सॅम्पल म्हणून ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, त्यांनी त्यांच्या शॉपिंगमध्ये आता दाखवण्यासाठी घेतलेलं आहे ऑर्थो केअर ज्यूस आणि जॉईंट केअर टॅबलेट. आणि तुम्ही घरामध्ये जे तुमचं हे औषध आहे हे किती दिवस चालू आहे तुमचं?
15 दिवस झाले.
15 ते 20 दिवस. 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला
ते पण एकच टाइम खातोय, कमी आले मला.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.